कंपल्सरी प्रत्येकाने घरामध्ये घट बसवायचे आहे. फक्त बाहेर पितृपक्ष नाही करायचा आहे, माझ्या आतले सगळे दोष आहे त्यांचा लय करायचा आहे. म्हणजे आपली संस्कृती, आपला धर्म हा नियमाने चालेल. दोन्ही हात एकमेकावर घासायचे आहे. डोळे उघडताना स्वामींच्या चरणांकडे बघायचा प्रयत्न करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? आज खूप छान मोठ्यांचे आशीर्वाद आपल्याला असले पाहिजे. तर शेजवळ काका मठामध्ये तुम्ही बघितलं असेल, काका म्हणायचे मला बाबा म्हणायला जास्त बरं वाटेल, आई वडील असावे डोक्यावर, त्यांचा हात असावा. तर आज ते इथपर्यंत आले, ही माझ्यासाठी ना खूप मोठी पावती आहे. ते कळंबोलीच्या गगनगिरी महाराजांचा जो हे होता, सत्संग होता, त्याचे प्रमुख कितीतरी वर्ष होते. नंतर तब्येतीच्या कारणामुळे त्यांनी ते कार्य सांभाळलं. महाराजांचा पण सहवास काका तुम्हाला मिळाला असेल ना? हो ना. महाराजांचा सहवास आणि जे सत्संग जे आहेत मुंबईतले किंवा महाराष्ट्रातले, महाराजांच्या आज्ञेने झालेले, मनाने कोणीतरी सत्संग चालू केला असं नाही झालं, त्याचे ते प्रमुख होते. त्यामुळे गुरुबद्दल जेव्हा बोलायला लागतो ना, तर त्यांनी ते अनुभवलेलं आहे. त्यामुळे आमच्या दोघांमध्ये म्हणजे दोन दारू पिणारे असतात ना, त्यांना माहिती असते दारू कशी ना, त्या दोघांना आनंद होतो. तसं आम्हाला दोघांना माहिती की गुरु काय. त्यामुळे आमच्या हृदयातल्या वयात जरी फरक असेल ना, तरी आमच्या हृदयातल्या गुरूंबद्दलचा जो आनंद, जो माझ्या अंगावर काटे येत आहे, तर तो भाव. आणि ते आज इथे आले कुठेतरी महाराजांच्या रूपाने आज ते आपल्याकडे कुठे म्हणजे 6 महिन्यानंतर ते इकडे पोहोचले. कुठून तरी त्यांनी काढली असेल बातमी, कुठे काय चालू आहे, ताईंना भेटायला जावं. आणि आज त्यांची तब्येत, किती वर्ष ते आजारी होते, त्यातनं ते आली, ही किती मोठी गोष्ट. तर आम्ही काका तुमची टाळ्या वाजवू स्वागत करतो आणि अगदी आभार मानतो तुमचे असे आशीर्वाद, ज्येष्ठांचे मोठ्यांचे आशीर्वाद हे नेहमी आपल्या पाठी. त्यांनी किती पावसाळे बघितले असतात, आपल्यापेक्षा आयुष्य ते जास्त जंगले. मला वयस्कर माणसं खूप आवडतात. आता जे आपण अनुभव घेतो ना, हे त्यांनी कधीच घेतले आणि त्यांना माहिती असतं की माणसांशी कसं वागावं, कोण फसवतं, कोण चांगलं असतं, मुलं कशी असतात, ह्या सगळ्या अनुभवांनी ही ज्येष्ठ मंडळी. त्यामुळे कुठेही तुम्हाला आजूबाजूला म्हातारी बाई किंवा वडील व्यक्ती भेटले, आपल्या गुरुताई आहे, त्यांच्या बाजूला बसा. काकू तुमच्या आयुष्याचा काय सार आहे, तुमचा अनुभव सांगा ना. नाही तर अनुभव घेऊ आपण आणि मग कधी कधी फसतो आपण, कधी कधी यशस्वी होतो. तर यांच्याकडे अनुभवाची यादी, ते तुम्हाला 2-3च शब्द काहीतरी सांगतील, पण त्यातनं आपल्याला कळेल की नाही, वेळ नाही वाया घालवायचा आहे, अध्यात्मात चालायचंय. गुरु त्यांना आपण वाटले असतं तर ते बोलणार असेल तर थोडं बोलायला पण देऊ, पण अशा म्हणजे ज्येष्ठांचे आशीर्वाद हे नेहमी पाठीशी असावेत आपले. आणि आज आपल्याला ते आले, त्यांच्या सौ पण आलेले आहे, त्यांनी दोघांनी कार्यामध्ये महाराजांच्या वाहून घेतलं होतं. काका तुमचं स्वागत आहे आज घरी, आपल्या स्वामींच्या घरी आलाय तुम्ही. आज आपण सगळे एकत्र आलो आहोत. पुढच्या गुरुवारपासनं नवरात्र चालू होते. आपण मागे गणपती उत्सव साजरा केला, पितृपक्षाची सेवा सगळे करत असतील अशी मी हे करते. आणि त्यातही तुम्ही जर परत व्हिडिओ बघत जा, इथे जरी आपण ऐकतोय तर व्हिडिओ बघायचा. व्हिडिओ सांगितलं होतं की महालय श्राद्ध चालू आहे. महालय म्हणजे लय म्हणजे नष्ट होणं, महा म्हणजे मोठं, नष्ट करायचे दिवस आहे. म्हणजे मला फक्त बाहेर पितृपक्ष नाही करायचा आहे, माझ्या आतले सगळे दोष आहे त्यांचा लय करायचा आहे. का तर अजून 8 दिवसांनी देवीची शक्ती येणार आहे. मला माझी जमीन चांगली करायची, म्हणजे माझ्या जमिनीमध्ये कुठे काही कुंपणामध्ये गवत उगवलंय, काही उगवलंय, तर ते मला तण काढायचंय. मग मी बोलले आणि तुम्ही काढलं असं होतं का? नाही. म्हणून सांगितलं होतं की वही करा, त्या वहीत लिहायचं की आज दिवसभरात मी कोणाशी कसं वागली, अजून पण माझ्या मनामध्ये रागाचं तण आहे. देवीला बसवायचं आहे तरी आपण स्वच्छ करतो. मग हे मनामध्ये ती देवी येणार आहे तर ती तर बघत असते, तिला सगळं कळतंय. मग अजून एवढं तण असेल तर ती देवी बसेल का? आता तर आपल्याला धान्य पण लावायचंय, ते उगवून आणायचंय. तर मनाची मशागत करायची आहे महालयामध्ये. म्हणून सांगतो नॉनव्हेज खायचं नाहीये, ड्रिंक्स घ्यायचं नाही, वाईट गोष्टी करायची नाही, ब्रह्मचर्य पाळायचं आहे, केस कापायचे नाही. जेव्हा हे 15 दिवस करणारे हळूहळू ह्या गोष्टी सुटून जाणारे. त्याच्यासाठी आपल्या शास्त्रांमध्ये नियम सांगितले, नियमांना खूप महत्व आहे. गुरुवारच्या एका आरतीला आपण येतो, एका आरतीला आलं नाही तर चालेल का? चालेल, काही होत नाही, पण मग ती एनर्जी आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्या अध्यात्मात नियम सांगितले आहे. गुरुवार टू गुरुवार का आरती आहे, किंवा कुठल्याही मंदिरात, शंकराच्या मंदिरात आपण सोमवार टू सोमवार का जातो ना, तो नियम जेव्हा बनवणार आहे तेव्हा त्या नियमाने, म्हणजे आपलं अध्यात्म हे नियमावर चालतंय. नाही तर एक वर्ष मी गणपती बसवेल, एक वर्ष नाही बसवेल, असं चालतं का? म्हणजे आपली संस्कृती, आपला धर्म हा नियमांवर चाललेला आहे. अशी नवरात्रीची शक्ती आहे. कोणाकोणाच्या घरी घट बसतात? मागच्या वेळेस मठात सांगितलं असेल तर मी सांगितलं तर कंपल्सरी प्रत्येकाने घरामध्ये घट बसवायची आहे. देवी आहे ती. कुलधर्म म्हणजे खंडोबाची सेवा करतो तो कुलधर्म, आणि कुलाचार म्हणजे जी देवीची सेवा घटस्थापना आहे ते कुलाचार आहे. त्यामुळे मी एका ज्या साधनेतनं आली आहे ना, तर देवी आपल्यामध्ये जी शक्ती आहे आणि ती जागृत करायची असेल तर घट बसवायचं. मग घरी लगेच सासूबाई गावी म्हणतील नको बसू, नाही सांगितलं तर कुठे कोण बघायला येणार आहे. मला माझ्यासाठी बसवायचं आहे, अखंड नंदादीप लावायचं आहे, ते धान्य उगवलं पाहिजे. आणि ते करताना मला सतत जाणवलं पाहिजे, फक्त ही धान्य मला उगवायची नाही, माझ्यातले सद्गुण मला जागृत करायचे आहे. त्यांना बघा सद्गुण कसे करायचे ना, म्हणजे धान्य लावतो तर ते सद्गुण आधी विचार आणायचे आहे, ते भिजवायचे आहे आणि मग ते रुजवायचे आहे. ती नुसती दिसते ती 9 दिवसांची पद्धत नाहीये. ते आतमध्ये तो विचार ऐकला, तो रुजवला आणि ते करत असताना सतत त्याला पाणी घालायचंय. पाणी घालायचंय म्हणजे चांगल्या लोकांच्या विचारांमध्ये मला राहायचं आहे. रोज त्याला पाणी घालायचंय, रोज त्याला शिकवायचंय, नाही तुला चांगलंच वागायचंय, तुला कोणाचा द्वेष करायचा नाही, तुला खरं बोलायचं आहे. हे विचार मी जेव्हा सतत 9 दिवस विचारांचं पाणी देणार आहे तेव्हा ते उगवणार आहे. नाही तर कोणी कोणी म्हणतं की आमच्याकडे धान्य उगवतच नाही. मग तसं होईल ना की आपण हे सगळे सद्गुणांचं धान्य रुजवतोय पण ते उगवणार नाही. ते उगवलं पाहिजे आहे तर तसं विचार, तसं पाणी. त्यामुळे आपलं अध्यात्म एवढं सुंदर आहे की फक्त ते कृतीतनं करायचं नाही, ते करताना मी विचार करायचा आहे खरंच माझ्यामध्ये हे सगळं उतरत आहे का. तुम्ही कुठेही यूट्यूबवर जा, तुम्हाला ही माहिती सहज मिळेल की घट कसे बसवायचे, ती जागा स्वच्छ करून घ्या, सारवून घ्या, तिथे गोमूत्र टाका, त्यानंतर मातीची वेदी तयार करा, त्याच्यावर हे धान्य लावा, एक मातीचा छोटा मटका घ्या, त्याच्यामध्ये पाणी टाका, हळद कुंकू फूल टाका, अक्षता टाका, त्याच्यावर एक नारळ. मग हे मातीचं आणि नारळ काय आहे ना, आता मातीचा जो घट आहे ते तिचं शरीर आहे आणि श्रीफळ हे तिचं तोंड आहे, त्याची स्थापना करायची आहे. मग हे कशासाठी करायचं आहे ना, तर महिषासूर नावाचा एक राक्षस होता, त्याने साधना केली आणि ब्रह्मदेवाकडनं वर मागून घेतला की मला असं वर दे की मी ना देवांकडनं नाही, राक्षसांकडनं आणि नाही मनुष्याकडनं माझा मृत्यू होणार नाही, म्हणजे माझा मृत्यू कोणाकडनंही होणार नाही. ब्रह्मदेवाने त्यांनी साधना केली होती, त्याला फळ द्यावं लागलं. म्हणजे आपणही साधना केली तर आपली साधना वाया जाणार नाही, आपल्याला स्वामी कसलं ना कसलं फळ हे देणार आहे, त्यामुळे साधना कधी वाया जात नाही. तर त्याला ते फळ दिलं की तुला कोणीही मारू शकणार नाही. आता राक्षसी वृत्ती होती, ती वाढायला लागल्यावर त्यांना बुद्धी हा भाग नसतो, तर त्याने सगळ्यांना त्रास द्यायला सुरुवात केला, मनुष्याला, देव, ब्राह्मण, सगळीकडे हाहाकार, सगळे देव मनुष्य सगळी मंडळी ब्रह्मा विष्णू महेशाकडे गेली आणि सांगितलं की आम्हाला ह्या शक्तीपासनं, ह्या महिषासुरापासनं आमचं संरक्षण करा. ह्या तिघांना खूप राग आला आणि त्या रागातनं एक शक्ती निर्माण झाली, तिला आपण शक्ती म्हणतो. मग ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पत्नी कोण आहे? महाकाली, महासरस्वती आणि या महाकाली महालक्ष्मी, या तिघांची पत्नी आहे. म्हणजे जी शक्ती तयार झाली, मग नवरात्रीत कोणाची आपण म्हणतो ना महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, ह्या तिघींची सेवा केली जाते. ती एक शक्ती तयार झाली या तिघांपासनं आणि ह्या महिषासुराचा वध केला.
मग एकदा केलं, एकदा पूजा केली तर ठीक आहे ना, दरवर्षी का घट बसवायचे? आपल्याला राग पुन्हा पुन्हा येतोच, अहंकार आहे, दोष आहे, चिंता. चिंता तर जसं तो शुंभ निशुंभ होता की तो त्याचा रक्ताचा थेंब पडला का परत राक्षस तयार व्हायचा, तशी आपली चिंता आहे की नाही? आज एक चिंता संपली म्हणजे आपल्या आयुष्यातली चिंता, उद्या सकाळी दूध जरी नाही आलं आणि पाणी जरी नाही आलं तरी आपली चिंता चालू होते. आपल्या चिंतेला काहीही कारण लागत नाही. त्याच्यामुळे दरवर्षी हे करायचंय की हळूहळू हळू मला हे जे सगळे राक्षस आहे एका जन्मातही नाही होते, पुन्हा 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 प्रयत्न करायचे. त्यामुळे ही जी घट बसणार आहे, आपल्याला पद्धती माहिती आहे कशा बसवतोय, त्यापेक्षा याच्या मागचं शास्त्र काय आहे ते जाणून घ्या. गणपती पहिल्यांदा होते, मुलाधाराचे स्वामी होते, तर गणपती बाप्पाने आपण सुरुवात करतो प्रत्येक कार्याची. तर आपण गणपती बाप्पाने सुरुवात केली होती साधनेची. एका वर्षात आपली साधना पूर्ण झाली पाहिजे. तर गणपती बाप्पाला प्रार्थना करायची की आम्ही 11 दिवस तुला ठेवलं, आता आमची साधना निर्विघ्नपणे होऊ दे. त्यानंतर पितरांना आपण सगळं देत आहोत की आमचं मध्ये काही चुकलं असेल, तुम्ही कुठे अडकलं असाल तर तुम्ही मार्गी लागा, तुमचे आशीर्वाद द्या. आणि आता ही शक्ती निर्माण होणार आहे. शक्ती काय आहे? शिव आणि शक्ती आहे. शिव नष्ट करतो आणि शक्ती असते ना, तिच्यात निर्मितीची शक्ती असते. तर जेव्हा हे धान्य पेरणार आहे, मग कसलं धान्य पेरायचंय? जपाचं धान्य पेरायचंय, चांगल्या स्तोत्राचं, चांगल्या विचारांचं. विचार जो मी करते सगळ्यांचं चांगलं होऊ दे हा विचार मी जर केला तर तो 40 दिवसांनी फिरून माझ्याकडे येतो आणि माझं चांगलं होतं. धान्य लावतो आणि ते उगवतं आणि परत आपल्यालाच ते एक दाणा लावतो, एक कणीस आपल्याला मिळतं. त्यामुळे चांगल्या विचार, मग माझ्याकडे डोळे बंद करायचे नवरात्रीच्या दिवसात आणि विचार करायचे की माझ्या मनाची शेती, आता मी सगळं तण काढून टाकत आहे, त्याला चांगलं तापवत आहे. कधी कधी दुःख येतं, मग आपण म्हणतो की देवा तू मलाच का एवढा त्रास देतो, मलाच का कष्ट देतो. तर तो आपली मनाची ना मशागत ते तापवत असतो. जमिनीलाही तापायला लागतं, मनालाही. जी मोठी माणसं होतात ना ती सांगतात की आम्ही आयुष्यातनं खूप कष्ट केलंय. मग कष्ट म्हणजे काय आहे ना, त्यांची मनं तापली, त्यांची जमीन होती ना ती तापली. त्याच्यामुळे ते लोक कधी पैसे वाया घालवत नाही. म्हणजे मोठी माणसं आपली वडीलधारी, आपण त्यांना म्हटलं चला आपण जाऊया बाहेर फिरूया, ते म्हणतात कशाला पैसे वाया घालवतो, कशाला, कारण ते ह्या अनुभवातनं गेलेले असतात. त्यांची जमीन तापली असते तेव्हा त्यांना पैसे कमवायला कष्ट करावे लागले असतात. त्याच्यामुळे ही जमीन तापवायची आहे आणि नवरात्रीच्या दिवसात त्या आई जगदंबेला प्रार्थना करायची की मी माझे दोष काढून टाकलेले आहे, माझ्या पितरांची सेवा करून झाली, म्हणजे आता त्यांचं ऋण माझ्याकडे नाही आहे, आता तू माझी वाढ करून घे, माझ्या सद्गुणांची वाढ करून घे. आणि मग ते बी पेरायचं आहे, कृतीनेही करायचंय. मी मागच्या वेळेस फोर्स केला होता की सगळ्यांनी घट बसवा, ज्यांना घरामध्ये शक्य काहीच नाही, अखंड दिवा लावायचा. दिवा म्हणजे काय आहे ना, तो अखंड शक्ती आहे, ते देवी तत्व त्याच्यामध्ये येतं आणि ते घरात पसरतं.
ज्यांना ज्यांना आता स्वामींच्या मार्गात आपण आहोत, अखंड दिव्याची सवय झाली. कधी दिवा नसेल, 4 दिवस दिवा नसेल तर आपल्याला असं तडफडल्यासारखं होतं की दिवा नाहीये, कसतरी वाटतंय. तर 9 दिवस अखंड दिवा, ती भक्तीची ज्योत लावायची, फक्त देवघरात नाही लावायची आहे, ती अखंड ज्योत लावायची. मग आपण त्या दिव्याकडे सारखं बघतो ना, तो दिवा विझला तर नाही ना, अरे दोष लागेल. तर ह्या ज्योतीकडे कोण बघणार आहे? ह्या ज्योतीकडे आपल्याला अखंड बघायचंय की माझी नामसाधनेची जी तार लावली मी, जी ज्योत लावली, ती विझली नाही पाहिजे. खरोखर जेव्हा ही विझली हा शब्द चुकीचा आहे, जर ती ज्योत शांत झाली तर एक नवार्ण मंत्राची माळ करायची, त्याच्यापासून जो दोष लागतो तो नष्ट होतो. पण इथल्या दोषाला काय करणार ना? आपण आता आतल्या साधनेला सुरुवात केली, म्हणून मी वरची माहिती खूप सांगत नाही की.